वढोदा या गावातील रहिवासी एक 25 वर्षीय तरुण हा आपल्या घरी सांगून गेला की मी गावातून जाऊन येतो. आपल्या घरी गावात जात आहे असे सांगून निघालेला हा 25 वर्षीय तरुण नंतर घरी परत आलाच नाही. या तरुणाचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र तो कुठेच मिळून आला नाही. सर्वत्र शोध घेऊनही तरुण कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात शनिवार दिनांक 22 march रोजी दुपारी 1 वाजून 27 मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. वढोदा या गावात योगेश दगडू बाविस्कर वय 25 वर्ष हा तरुण आपल्या घरी होता. हा तरुण आपल्या घरी सांगून गेला की मी गावात जाऊन येतो. दरम्यान आपल्या घरी गावात जाऊन येतो असे सांगून निघालेला हा 25 वर्षीय तरुण योगेश बाविस्कर नंतर घरी परत आलाच नाही. त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र तो कुठेच मिळून आला नाही. सर्वत्र शोध घेऊनही तरुण कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सुनील पाटील करीत आहे.